KuberNeeti Sharemarket Classesमध्ये तुमचं स्वागत आहे. We teach, we support, we help you learn. तर आज आपण बघणार आहोत shooting star candlestick pattern. हा पॅटर्न हॅमर सिरीजमधला एक पॅटर्न आहे. तुम्हाला हॅमर पॅटर्न जर डिटेलमध्ये समजून घ्यायचा असेल तर वर दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. तर चला तर समजून घेऊया Shooting STAR Pattern म्हणजे काय. तर shooting star candlestick pattern हा एक बेरिश पॅटर्न आहे, म्हणजेच की हा पॅटर्न तयार झाल्यानंतर आपल्याला शेअर खाली जाण्याची शक्यता असते आणि हा पॅटर्न जो आहे तो टॉपला म्हणजेच अप ट्रेंडमध्ये तयार होतो. तर हा जो पॅटर्न आहे हा काही अशा प्रकारचा दिसतो. हा आहे शूटिंग स्टार. शूटिंग स्टार म्हणजे तुटता तारा. तुम्ही हिंदी मूवीज वगैरे मध्ये बघितला असेल तर तुटता तारा तो असा खाली पडतो आणि पुढून असा बल्की आणि मागून असा पातळ असतो, म्हणून ह्या पॅटर्नला शूटिंग स्टार असं नाव दिलेलं आहे. तर शूटिंग स्टारमध्ये बॉडी खाली असते आणि शॅडो वरती असते. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण Shooting STAR Pattern तयार होतो आपण डबल कन्फर्मेशन घेतल्याशिवाय तो ट्रेड घेत नाही. समजा हा अप ट्रेंडमध्ये Shooting STAR Pattern तयार झाला तर आपण लगेच बेरिश ट्रेड न घेता ह्याचा बॉटम किंवा लो ब्रेक करायची वाट बघणार आहे. हा इथे ब्रेक केला लो त्याचा, इथे आपण त्याचा ट्रेड घेऊ शकतो आणि त्याच्यानंतर बघू शकतो की आपला शेअर पडू शकतो. तर मुद्दा आहे, कधी पण कुठलाही ट्रेड घेताना डबल कन्फर्मेशन घेणं खूप गरजेचं असतं. तर अशा प्रकारे शूटिंग स्टारमध्ये आपण ट्रेड घेऊ शकतो. आता शूटिंग स्टार ओळखण्याचे काही नियम आहेत, ते आपण फॉलो केले पाहिजे. ते नियम जर फॉलो नाही झाले तर आपण त्याला शूटिंग स्टार पकडणार नाही. तर प्रत्येक नियम हा महत्त्वाचा आहे. तर काय नियम आहे चला बघूया. पहिला नियम आहे की शूटिंग स्टार पॅटर्नची जी शॅडो आहे, जी वरच्या बाजूला शॅडो आहे, ती बॉडीपेक्षा कमीत कमी डबल हवी. ही शॅडो जी आहे ही बॉडीपेक्षा कमीत कमी डबल हवी. जर त्याच्यापेक्षा छोटी असेल तर तो शूटिंग स्टार पकडला जाणार नाही, तर तो पॅटर्न आपण गृहीत धरणार नाही. तर कमीत कमी डबल शॅडो हवी. दुसरा नियम आहे की बॉडीची साईज जी आहे ती एकतर स्क्वेअर हवी, जी ऑलरेडी इथं आपल्याला बघायला भेटते ही स्क्वेअर आहे साईज, किंवा रेक्टँग्युलर हवी, अशी रेक्टँग्युलर पण चालेल. ह्याच्यापेक्षा अशी मोठे बॉडीवाले पॅटर्न आपण पकडणार नाही, तर स्क्वेअर किंवा रेक्टँग्युलर आपल्याला त्याची बॉडी हवी. हा एक महत्त्वाचा नियम आहे. तिसरा नियम आहे की बॉडी कलर मॅटर करत नाही. इथे तुम्ही बघू शकता शूटिंग स्टारची जो बॉडी कलर आहे तो ग्रीन आहे. इथे रेड असता तरीसुद्धा चाललं असतं, इथं बॉडी कलर मॅटर करत नाही. तर हा तिसरा महत्त्वाचा नियम आहे. आणि चौथा आणि शेवटचा नियम आहे की खालच्या बाजूला शूटिंग स्टारचा जो पॅटर्न आहे त्याच्या खालच्या बाजूला शॅडो नसली तरी चालते इथे, आणि असली तर खूपच छोटी शॅडो पाहिजे.
जास्त इथं मोठी शॅडो नाही, एकदम छोटीशी शॅडो आपण तिथं पकडू शकतो. पण नसेल तर बेस्ट आहे, मग तो परफेक्ट शूटिंग स्टार पकडला जाईल. पण असेल तरी खूपच छोटी शॅडो पाहिजे. ज्यावेळेस हे चारही नियम एकत्रितपणे लागू होतात त्याच वेळेस शूटिंग स्टार तयार होतो आणि कंपल्सरी शूटिंग स्टार हा टॉपलाच म्हणजेच अप ट्रेंडमध्येच तयार झाला पाहिजे. बॉटममध्ये ह्याला इन्व्हर्टेड हॅमर म्हणतात. तर हा इन्व्हर्टेड हॅमर सारखाच पॅटर्न आहे, सेम आहे, फक्त हा अप ट्रेंडमध्ये तयार झाल्यामुळे त्याला शूटिंग स्टार हे नाव देण्यात आलेलं आहे. बाकी दोन्हीमध्ये फरक काहीच नाही, ट्रेंडचा फरक आहे. हा रिअलमध्ये कसा दिसतो चला एकदा बघूया. बघा, अप ट्रेंड चालू असताना Shooting STARPattern दिसतोय तुम्हाला, इथं तयार झाला शूटिंग स्टार आणि त्याच्यानंतर माझा शेअर पडायला लागला. तर इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा टॉपला अप ट्रेंडमध्ये तयार झालेला आहे आणि आपण ट्रेड कधी घेतला असता, ज्यावेळेस ह्याचा बॉटम ब्रेक झाला असता त्यावेळेस. बॉटम ब्रेक झाल्यानंतर बघा ह्याच कॅन्डलने लगेच ब्रेक केला आणि त्याच्यानंतर शेअर खाली पडला. तर अशा वेळेस आपण इथे बेरिश ट्रेड घेऊ शकतो. बेरिशमध्ये आपण शेअरमध्ये किंवा इक्विटीमध्ये शॉर्ट सेलिंग करू शकतो किंवा ऑप्शन्समध्ये आपण पुट बाय करू शकतो. तर अशा प्रकारे आपण इथे बेरिश ट्रेड घेऊन प्रॉफिट कमवू शकतो. बेरिशमध्ये आपण शेअर पडताना प्रॉफिट कमवतो. तर शूटिंग स्टार हा एक बेरिश पॅटर्न आहे जो मार्केट पडताना आपल्याला प्रॉफिट कमावून देतो. तर अशा प्रकारे शूटिंग स्टार आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि त्याच्यानुसार डबल कन्फर्मेशननुसारच आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे. तर आशा आहे तुम्हाला शूटिंग स्टार डिटेलमध्ये समजला असेल. अशाच अनेक व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि फॉलो करा आमच्या चॅनलला आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.